कोपरगाव शहरालगत असलेल्या येवलानाका परिसरात नगर मनमाड महामार्गावरील खड्ड्यांमुळे झालेल्या भीषण अपघातात आदित्य देवकर या तरुणाचा अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रात्री जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेनंतर संतप्त नागरिकांनी आज बुधवारी अपघातस्थळी जाऊन प्रशासनाविरोधात तीव्र निषेध नोंदवत रास्ता रोको आंदोलन केले. सदर महामार्गाच्या दुरावस्थेमुळे झालेला हा अपघात अपघात नसून भ्रष्टाचारामुळे झालेला खून असल्याची तीव्र भावना नागरिकांनी व्यक्त केली. नागरिकांनी नगर मनमाड महामार्गावर ठिय्या देत रस्त्यासाठी भीक मागो अशी अनोखी आंदोलनाची हाक दिली. या दरम्यान महामार्गावर दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलनस्थळी पोलीस दल मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी प्रशासन आणि संबंधित अधिकारी, ठेकेदार, मुख्याधिकारी आणि टोल वसुली करणाऱ्या अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी जोरदार मागणी केली आहे.
इथं किती बळी झाले रे, आम्ही हे बघतोय आणि हे रोडासाठी भीक मागू आंदोलन करून आम्ही हा रस्ता बनवणार आहे.
आम्ही स्वतः वर्गणी, लोकवर्गणी करून भीक मागून रस्ता बनवणार आहे. आम्हाला कोणाकोणाही आता कुठल्या प्रकारची अपेक्षा राहिलेली नाहीये.
इथं सगळे अंत बघू राहिले.
आज एक तास झाला आम्ही इथं बसलेले. इथं कुठले कोणी अधिकारी, टोलचा अधिकारी नाही, नगरपालिकेचा अधिकारी नाही, कोणी नाही.
गुडघ्या इतकं खड्डा होणार.
काल रात्री येवला नाके इथे बजाज शोरूम समोर या खड्ड्यात आमच्या मित्राचा बळी गेला. या खड्ड्यांचं काम कधी होणार पूर्ण? अजून किती बळी घ्यायचे?
येवला ना येवला नाका येवला रोडवर उभे. आज आम्ही सगळेजण इथं उभे. इथं मागचं खड्डा तुम्ही जर पाहिलं कमीत कमी दोन तीन फूट खाली. सकाळी म्हणजे काल रात्री आमचं साईदेवा प्रतिष्ठानचा सभासद आधी काल रात्री या रोडून चालला असताना एक ट्रकवाल्याने ओढून गेलं आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही रात्रीची घटना होती. सकाळी सगळ्यांना जसं जसं कळत चाललं, मी सकाळी ते शेख साहेब म्हणून कोण इथले रोडचे कामाचे, त्यांना विचारलं आता कोण मारायचं बाकी ठेवत. ते म्हणे मी गाडी भरून पाठवतो. म्हणजे लाईट कोणाच्या ताब्यात आहे? तर नगरपालिका नगरपालिका फोन लावला. ते म्हणे परवा आम्ही सगळे लाईट बसवणार. जर हे जर असं जर काम चाललं, माणसा जीव जात असेल तर हे काय आता जमणार नाही. काय विषय?
नाही नाही भाऊ, हे प्रत्येक वेळेस तेच झालेलं आहे.
आणि आता ह्यो रोड जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथं
प्रत्येक वेळेस उपोषण केलं. आम्ही इथून उठणार नाही.
माती आणून टाकते भाऊ इथं माती.
नाही नाही, आता मी माझीच गाडी बोलवली, तिथून कोणाकोण मुरुम विकत घेऊन पहिले आम्ही इथं भरणार आहे आणि त्या ठेकेदाराला बोलून आम्ही ते
स्वतः अधिकारी इथं आला पाहिजे भाऊ.
येऊ डांबरी रस्ता तसं आम्ही इथून हलणार बरोबर ना?
यो टाइम हा हलणार नाही तोपर्यंत हलणार नाही.
पंधरा मिनिटं इथं पडून होता काल माणूस.
आज किती माणसं म्हणून राहिले, किती माल घ्यायचे?
अजून किती बळी घ्यायचे यांना?